श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
करजगी उमदीत खाऊचं आमिष दाखवून चार वर्षाच्या बालिकेचा खून. जत तालुक्यातील खळबळजनक घटना. लहान बालिकेचा खून झाल्यानं जिल्हा हादरला. संशयित आरोपीला ताब्यात घेतले असल्याची चर्चा. जत तालुक्यातील उमदी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील करजगी या गावामध्ये चार वर्षाच्या लहान बालिकेला खाऊचं आमिष दाखवून तिचा खून केल्याची घटना आज उघडकीस आली आहे. घटनास्थळी वरिष्ठ पोलीस अधिकारी दाखल झालेले असून अनुचित घटना घडू नये म्हणून मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय, अशी माहिती समजून येते. जत तालुक्यातील करजगी येथील मुलगी बुधवारी रात्री नऊ वाजल्यापासून बेपत्ता होती. तिचा शोध तिचा आजूबाजूच्या परिसरात आई वडील नातेवाईक घेत होते, परंतु तिचा कोणताही पत्ता लागला नाही. गुरुवारी सकाळी उमदी पोलीस स्टेशन इथं मुलगी हरवल्याची फिर्याद नातेवाईकांकडून देण्यात आली. पोलीस करजगी इथं पोहोचून मुलीचा शोधाशोध करत असताना आरोपीच्या घरामध्ये एका लोखंडी पेटीत पोत्यामध्ये लहान मुलीला घालून ठेवल्याचं निदर्शनास आलं आणि ते पोलिसांच्या हाती लागले. यावेळी आरोपी देखील पोलिसांना चकवा देण्यासाठी त्यांच्यासोबत फिरत होता. मुलगी शोधण्याचं खोटं नाटक देखील तो करत होता, परंतु त्याच्या हाताला लागलेलं रक्त पाहून पोलिसांनी त्याला संशयित म्हणून ताब्यात घेतलंय. मयत झालेल्या लहान बालिकेचा मृतदेह जत येथील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणण्यात आलेला आहे, परंतु या ठिकाणावर शवविच्छेदन होऊ शकत नसल्यानं मिरज येथील शासकीय रुग्णालयात मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात येणार आहे. यावेळी उपस्थित असलेल्या ग्रामस्थांनी घटनेचा जाहीर निषेध केलेला असून उद्या शुक्रवारी जत बंदची हाक देण्यात आलेली असून जत शहरातून मोर्चा काढण्यात येणार आहे व संशयित आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी असं निवेदन प्रशासनाला देण्यात येणार आहे, अशी माहिती समजून येते.
उन्हें सब पोरा के लिए नहीं मिली. नहीं मिलने के बाद में पुलिस थाने को फोन करे, उन्होंने आपको देखे देखे के बाद में बाजू वाले थे, बोले थे बादाम लाने गई थी उधर, मैं देखे थे कल
बादाम कहाँ लाने गई थी? उसके घर,
उनके घर सामने थे बादाम झाड़ा उनके घर सामने बादाम लाने गई थी.
उनके घर सामने
वहाँ से पुलिस आए तो वहाँ झाड़ खड़ी गई. उसके बाद में उनको क्या वहाँ जरा चमचा दोनों के हाथ वहाँ से हलिच नहीं हुआ,
उसे वहां से लगा दी,
वहाँ से लगा दिए पुलिस थाने. अपना किसे बना दिखा को उसे लगा दिए. फिर के बाद में दो तीन घंटे के बाद में तो बावड़ी फाड़ को दिए.
तब बॉडी
इधर लेकर आए।
उनके साथ में था उन्होंने फिरना
उनकी उसके घर में थी जो पेटी एक पोते माँ को मुंह उनको एक पेटी में पैक कर रखा था।
उन्हें उन्हें साथ फिरने लगा था का ना ढूंढना
उनके साथ भी हमारा हमारा देवरानी उनके साथ ढूंढने फिरने गया था।
उन्हें फिर रहा था
उन्हें मारा साला फिर रहा था।
पुलिस से संगठ फिरने आता पुलिस ने वहाँ पकड़े का उसको?
पुलिस के साथ अब फिर रहे
हाँ, पुलिस साथ फिरने आता बोला।
वहाँ के घर में पुलिस से धक्का मार को भेजी पुलिस।
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.